मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, उद्या पुसेगावचं हिंदकेसरीचं मैदान संपन्न होत आहे. या मैदानाचे लाट काढायला सुरुवात झालेल्या आहेत. कमीत कमी एकाहत्तर गट काढून झालेले आहेत. आपण भा भाग एकच्या माध्यमातून काही नंदीचे गट क्रमांक आणि तास क्रमांक सांगितलेले आहेत. आता आपण भाग टूमध्ये राहिलेल्या नंदीचे गट क्रमांक आणि तास क्रमांक सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, गट क्रमांक पाचमध्ये तास क्रमांक चारमध्ये ए वन जोडी महाराष्ट्राची चिमण्या आणि साई अकरा अकरा ही जोड पळताना पाहायला मिळेल. गट क्रमांक बारामध्ये तास क्रमांक सहामध्ये कॉकटेल आणि लखन, पिंटू शेट मोडकांचा कॉकटेल आणि लखन पळताना पाहायला मिळेल. गट क्रमांक तेरामध्ये तास क्रमांक चारमध्ये बलमा आणि मल्हारची गाडी पळताना पाहायला मिळेल. मित्रांनो, गट क्रमांक तेरामध्ये तास क्रमांक सहामध्ये चिमणीची गाडी पळताना पाहायला मिळेल. त्याचबरोबर गट क्रमांक तेरामध्ये तास क्रमांक आठमध्ये राजा आणि शंकरची गाडी पळताना पाहायला मिळणार आहे आपल्याला. त्याचबरोबर गट क्रमांक सतरामध्ये तास क्रमांक पाचमध्ये शाकीरभाई यांचा वजीर आणि शंकर ही जोड पळताना पाहायला मिळणार आहे. गट क्रमांक एकोणीसमध्ये तास क्रमांक पाचमध्ये सुंदर आणि पक्षाची गाडी पळताना पाहायला मिळणार आहे. गट क्रमांक एकोणीसमध्ये तास क्रमांक सहामध्ये वायर आणि शंभूची गाडी पळताना पाहायला मिळणार आहे. गट क्रमांक एकोणीसमध्ये तास क्रमांक सातमध्ये रायफल आणि मल्हारची गाडी पळताना पाहायला मिळणार आहे आपल्याला. गट क्रमांक एकोणीसमध्ये तास क्रमांक आठमध्ये बैजा आणि रॉकेटची गाडी पळताना पाहायला मिळणार आहे. गट क्रमांक एकोणीसमध्ये तास क्रमांक नऊमध्ये बलमा आणि पिस्तूलची गाडी पळताना पाहायला मिळणार आहे. गट क्रमांक सत्तावीसमध्ये तास गट क्रमांक एक एकवीसमध्ये तास क्रमांक दोनमध्ये पक्ष दादा आणि रोमन ही जोड पळताना पाहायला मिळेल. गट क्रमांक चाळीसमध्ये तास क्रमांक आठमध्ये सचिन आणि स्वामीची गाडी पळताना पाहायला मिळेल. गट क्रमांक चाळीसमध्ये तास क्रमांक नऊमध्ये पिस्तूलची गाडी पळताना पाहायला मिळणार आहे आपल्याला. त्याचबरोबर गट क्रमांक एक्केचाळीसमध्ये तास क्रमांक सहामध्ये सावकर आणि शिवाजी गाडी पळताना पाहायला मिळेल. गट क्रमांक एक्केचाळीसमध्ये तास क्रमांक सातमध्ये घरचा साज पळताना पाहायला मिळेल आपल्याला. वाटेगावकरांचा बादल आणि पैलवान ही जोड पळताना पाहायला मिळेल, घरचा साज. गट क्रमांक एक गट क्रमांक बेचाळीसमध्ये तास क्रमांक नऊमध्ये शाहीर आणि बावधनकरांचा लक्ष पळताना पाहायला मिळेल. गट क्रमांक त्रेचाळीसमध्ये तास क्रमांक आठमध्ये कन्हेरकडकरांचा माणिक पळताना पाहायला मिळेल. गट क्रमांक चव्वेचाळीसमध्ये तास क्रमांक आठमध्ये मथुर आणि कन्हैया पळताना पाहायला मिळेल. गट क्रमांक चव्वेचाळीसमध्ये तास क्रमांक आठमध्ये लाडो आणि पोलीसची गाडी पळताना पाहायला मिळेल. गट क्रमांक पंचेचाळीसमध्ये तास क्रमांक सहामध्ये बाजी आणि घाणंदकरांचा बब्या पळताना पाहायला मिळेल.
त्याचबरोबर गट क्रमांक अठ्ठेचाळीसमध्ये तास क्रमांक सातमध्ये दुर्गा आपल्याला पळताना पाहायला मिळेल. घाणंदकरांचा दुर्गा पळताना पाहायला मिळेल. गट क्रमांक एकवीसमध्ये तास क्रमांक एकमध्ये घरचा साज पळताना पाहायला मिळेल. वजीर आणि सुंदर बॉस आपल्याला पळताना पाहायला मिळेल. गट क्रमांक एकोणीसमध्ये तास क्रमांक एकमध्ये हिंगोलीकरांचा सर्जा आणि शंभूची गाडी पळताना पाहायला मिळेल. गट क्रमांक बावन्नमध्ये तास क्रमांक दोनमध्ये वेगाचा शेवट सर्जा आणि हरण्या संभाजीनगरकरांचा पळताना पाहायला मिळेल. त्याचबरोबर गट क्रमांक त्रेपन्नमध्ये तास क्रमांक सातमध्ये ओगलेवाडीकरांच्या अनबांशान ओगलेवाडीकरांचा तेजा आणि गुरसाळेकरांचा गजा पळताना पाहायला मिळेल. गट क्रमांक त्रेपन्नमध्ये तास क्रमांक नऊमध्ये मानघरकरांचं वादळ आणि चित्र्या पळताना पाहायला मिळेल. गट क्रमांक छप्पनमध्ये तास क्रमांक तीनमध्ये डायमंड आणि रायनाची गाडी पळताना पाहायला मिळेल. गट क्रमांक छप्पनमध्ये तास क्रमांक सहामध्ये सप्तहिंद केसरी भारत आणि टग्या कल कालेकरांचा टग्या पळताना पाहायला मिळेल. गट क्रमांक अठ्ठावन्नमध्ये तास क्रमांक चारमध्ये ज्या ज्याचे अपडेट पाहिजे होते असे विठ्ठल ड्रायव्हर बुतकर हे सुद्धा या मैदानात येणार आहेत आणि विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा घरचा साज पळताना पाहायला मिळणार आहे तेजा आणि चिक्या गट क्रमांक अठ्ठावन्नमध्ये तास क्रमांक चारमध्ये. गट क्रमांक बासष्टमध्ये तास क्रमांक नऊमध्ये हरण्या सहाशे बावीस आणि ओम पळताना पाहायला मिळेल. त्याचबरोबर गट क्रमांक त्रेसष्टमध्ये तास क्रमांक पाचमध्ये नातेपोतेकरांचा हिंद केसरी सचिन आणि लक्षास नऊशे सोळा हा जोड पळताना पाहायला मिळेल. गट क्रमांक एकसष्टमध्ये तास क्रमांक एकमध्ये गणाभाव आणि रावणची गाडी पळताना पाहायला मिळणार आहे. गट क्रमांक चौसष्टमध्ये तास क्रमांक तीनमध्ये शेरा आणि टेस्टरची गाडी पळताना पाहायला मिळेल. गट क्रमांक पासष्टमध्ये तास क्रमांक आठमध्ये घरचा साज पळताना पाहायला मिळेल. शाकीरभाई जाकीरभाई यांचा घरचा साज सम्राट आणि राजा पळताना पाहायला मिळेल. गट क्रमांक अडुसष्टमध्ये तास क्रमांक पाचमध्ये जुळेवाडीकरांचा राजा आणि देवा नातेपुतेकरांचा देवा पळताना पाहायला मिळेल. त्याचबरोबर गट क्रमांक एकाहत्तरमध्ये तास क्रमांक तीनमध्ये लखन आणि सर्जा दहा दहा हा जोड पळताना पाहायला मिळेल. बरोबर गट क्रमांक चौऱ्याहत्तरमध्ये तास क्रमांक सातमध्ये सासवडकरांचा बादल आणि एम एम नानाचा राजा आपल्याला पळताना पाहायला मिळेल. गट क्रमांक सत्याहत्तरमध्ये तास क्रमांक आठमध्ये नाथसाई प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ सुसगाव यांच्या नावाने चिठ्ठी निघाल्या म्हणजेच महाराष्ट्र त्रेसष्ट झिरो झिरो आणि रुद्रा ही जोडी पळताना पाहायला मिळेल गट क्रमांक सत्याहत्तरमध्ये तास क्रमांक आठमध्ये. त्याचबरोबर गट क्रमांक पंचावन्नमध्ये तास क्रमांक सहामध्ये आपल्याला सर्जा एक हजार एक आणि बलमा ही जोडी पाहताना पाहायला मिळेल. मित्रांनो, कुमार रणवीर राहुल राहुलभाई पाटील अडवली कल्याण यांचा सर्जा एक हजार एक आणि बलमा पाहताना पाहायला मिळेल. गट क्रमांक चौऱ्याऐंशीमध्ये तास क्रमांक तीनमध्ये आपल्याला उर्मिलाताई यांचा घरचा साज आपल्याला पाहताना पाहायला मिळणार आहे. अर्जुन आणि राजा ही जोड पाहताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो उद्याच्या पुसेगाव मैदानामध्ये.
मित्रांनो, अजून एक धप्पा आपल्याला पुसेगाव मैदानामध्ये मिळाला, तो म्हणजे घोटकरांचा सर्जा आणि चिक्या देखील पाळणार आहेत आणि ते म्हणजे गट क्रमांक चौऱ्याण्णवमध्ये तास क्रमांक पाचमध्ये आपल्याला पाळताना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, अखंड महाराष्ट्र ज्या बैलाच्या चिठ्ठीच्या आतुरतेने वाट पाहत होते असा आपला बकासूर नक्की कोणा कोणासोबत पाळणार आणि कोणत्या गटात पाळणार याची देखील आतुरता लागलेली आणि मित्रांनो, ती आतुरता सर्वांचं पार झालेले आहे. मित्रांनो, गट क्रमांक एकशे दहामध्ये तास क्रमांक पाचमध्ये आपला लाडका बकासूर उर्फ सरपंच आणि शेवाळबांचा पकऱ्या पळताना पाहायला मिळणार आहे गट क्रमांक एकशे दहामध्ये तास क्रमांक पाचमध्ये. आणि रैना आणि घरणीकरांचा राजा गट क्रमांक दहामध्ये गट क्रमांक एकशे एकमध्ये तास क्रमांक एकमध्ये आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. धन्यवाद मित्रांनो.